बरोबर आहे ना?
आता चालू केलं.
बरोबर आहे. हा, बरोबर आहे.
परत चालू केलं.
ठेव इथं लाव, ठेव इथं. इथे ठेव, अजून ताटली ठेव. करा करा सुरुवात, करा सुरुवात.
काकडा आरती.
आरती ही आरती ती पंचारती घ्या. आता बघितलं का?
किती गडबड किती गडबड.
त्याचं स्पीड आहे तुझं, आता वय झालं.
हे नाही म्हाताऱ्या म्हाताऱ्या काय तू बोलतोय?
माझ्यापेक्षा लहान आहे बरं का.
जय जय आरती.
माझं नाव द्या तुम्ही.
गेलंय मी.
इथं एक वही आहे बरं का, सगळ्यांनी आपापलं नाव आणि मोबाईल नंबर. आता प्रत्येक उपस्थितीला आपण ती वही केलेली आहे, सगळ्यांनी करा आठवणीने जाताना.
आठवणीने करा म्हणजे झालं.
हा, म्हणजे समजा एखादं नवीन आलेलं असेल तर पुन्हा त्यांना कळवता येतं ना आपल्याला, मोबाईल नंबर असेल तर त्यांना कळवता येईल बाबा अशा अशा आरती आहे या आरतीला, म्हणून नाव आणि नंबर असणं गरजेचं आहे.
सांगितलं सगळं नवीन आलं सगळं सांगितलं. चौदा तारखेला कुठे कोण बाहेर तिकडे ठेवले कोणाला जाणारे तिकडे ठेवले जाताना नेतो. इकडे दरवाजापाशी ठेवले तरी चालतं.
जाताना जाताना.
इकडे लवकर जातात तिकडे प्रसाद
काकडा झाला.
जय श्रीराम.
पाच मिनिटं जप करायचा असतो माऊली आणि पाच मिनिटं.